नाही, अजिबात नाही. अजितदादा हे आपले पालकमंत्री आहेत, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि शेवटी इलेक्शनचा पिरियड असतो तो दोन तीन महिन्याचा, नंतर एकत्रितपणे कामच करायचं असते लोकांच्या हितासाठी. आणि म्हणून काल मुद्दाम संध्याकाळी त्यांच्या देवगिरी या निवासस्थानी माझी त्यांची बैठक झाली, वीस पंचवीस मिनिट चर्चा झाली ह्या सगळ्याच विषयांवर वेगवेगळ्या. आणि जसं की नीरा नदीतलं पाणी करा नदीमध्ये टाकणे, उपलब्ध असणारी पडून असणारी मशिनरी वापरून हा प्रकल्प कसा करता येईल जेणेकरून बारामतीची एकोणतीस गावं आणि पुरंदरची नाझऱ्यामध्ये नाझऱ्यात फक्त एकदा पाणी येते वर्ष दहा वर्षात, तर ते नऊ वर्ष ते लोकसुद्धा वंचित राहतात कमांड एरियामध्ये. तर या सर्व लोकांना नाझऱ्याच्या कमांडमधली सगळी गावं आणि वरची पाच गावं आणि बारामतीची एकोणतीस गावं अशी मिळून ती जी नदीजोड प्रकल्प जो आहे छोटासा दोन तीनशे कोटीत होणारा आणि वर्ष दोन वर्षात होणारा, कारण सगळं रेडी आहे, स्टॉक रेडी आहे, नाझरा धरण रेडी आहे, अनेक पाझर तलाव आपल्याकडे तयार आहेत. निरेमधून निरेमधून उचललेले पाणी करेत टाकल्यानंतर मोरगावने बारामतीपर्यंत अनेक कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तयार आहेत, त्यांची डागडुजी केली आणि अख्खी करा नदी जरी भरून ठेवली तरी हजारो विहिरी चार्ज होतील आणि दुष्काळी भागातील लोकांना त्याचा प्रचंड फायदा होणार आहे. विशेषतः या बाबतीमध्ये त्यांच्याशी मी चर्चा केली, अनेक विषयांनी बाकीच्याही गोष्टींवर चर्चा केली. खूप सौहार्दपूर्ण अशा वातावरणामध्ये शेवटी अजितदादासुद्धा कामाच्या बाबतीतला तगडा माणूस आहे, चांगलं पॉझिटिव्ह काम घेऊन गेलं तर काम करणारा माणूस आहे आणि म्हणून निश्चितपणे चांगली अशी स ही मतदारसंघ पुणे जिल्हा या संदर्भातलीच ती चर्चा झाली.